नमस्ते, कसे आहात सगळे?
खूप छान.
खूप छान. आपल्या मोरे फिजिओथेरपीमध्ये आलेले प्रत्येक आई बाबा खूपच छान आहेत. त्यापैकीच आपले प्रदीप चौधरी दादा. या प्रदीप चौधरी दादांना खूप असा त्रास होत होता आणि त्यांचा त्रास कसा होता आधी आणि त्यांना पडलेला अनुभव हा आज आपण त्यांच्याकडून काय करायचे, जाणून घ्यायचे. सगळ्यात आधी अं, दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
माझं नाव प्रदीप रोहिदास चौधरी.
अं, दादा, तुम्हाला आपल्या मोरे फिजिओथेरपीची माहिती कोणाकडून समजली?
मला आपल्या मोरीताई आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं की मोरे फिजिओथेरपीमध्ये तुम्ही येऊन जाऊन या.
हा. अं, मोरे फिजिओथेरपीची माहिती मोरेताईंकडून समजली आणि अं, मी असं ऐकलंय की तुम्हाला अं, तुमची मिसेस पूनम चौधरी ताई त्या सुद्धा मोरे फिजिओथेरपीमध्ये येत होत्या.
बरोबर.
येत होत्या का त्या?
हां, रोज येत होत्या. नक्की ते जवळजवळ चांगले म्हणजे माझ्याबरोबर येत होते.
हा. अं, त्यांना काय त्रास होत होता बरं आधी?
तिचा मणक्याचा प्रॉब्लेम होता.
हा.
मणक्याचे तिचे जास्तच नाही दुखायचे.
हम्म.
ते मला तिला असं झोपली की ती उठायचीच नाही.
हा.
जास्त बॅक पेन. त्यावेळेस मोरे ताईंनी सांगितलं की बाबा तुम्ही मोरे थेरपी जाऊन या.
हा.
तिथे गेलं की तुम्हाला सरांसंग भेटा आधी आणि सर तुम्हाला सांगतील काय त्या गोष्टी.
हा. हा. म्हणजे अं, दादा जे आहेत, दादांची मिसेसच आपल्या मोरे फिजिओथेरपीमध्ये येत होती आणि अं, बघा, एखाद्याचं दुसऱ्याचं बघून आपण नक्कीच अं, तिकडे सुद्धा जाऊ बघतो, बरोबर ना? मग तसंच दादांनी सुद्धा विचार केला की माझी मिसेस बरी झाली आहे म्हणजे मला सुद्धा आराम हा भेटेलच. मग हेच बघून अं, जेव्हा दादा इथं आले त्याच्यानंतर दादांनी सुद्धा आपली मोरे फिजिओथेरपीचा अनुभव घेतलेला आहे आणि याच्या आधी दादांना सुद्धा भरपूर असा त्रास होता. आपण आता दादांकडून त्यांचा त्रास आपल्याला आता काय करायचंय, जाणून घ्यायचंय. मग दादा, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीमध्ये यायच्या आधी तुम्हाला काय काय त्रास होत होता, काय काय तुम्हाला दुखत होतं ते मला सविस्तर सांगा.
नाही, मी मोरे थेरपी येण्याच्या अगोदर माझे बॅक पेन जास्त दुखत होते.
हं.
पण मी इथे आल्यानंतर आपल्या परिवार कवच आणि बेडच्याबद्दल माहिती घेतली आणि बेडमध्ये जेवढं जे सरांनी सांगितलं होते की बाबा परिवार कवचची थेरपी एकदम सगळ्यात बेस्ट आहे.
हं.
ते जी घेतल्यानंतर जो अनुभव आला तो एक वेगळ्याच पद्धतीचा अनुभव होता आणि त्या अनुभवाने असं वाटलं की बाबा मी फिजिओ आपल्या मोरे फिजिओथेरपीमध्ये आल्यावर आपल्याला काहीतरी फरक पडेल आणि तो घेतल्यानंतर जेवढा फरक पडला एवढा फरक पडला की मला जवळजवळ रिलॅक्स झालं आणि जी बॅक पेन होतं तिथं बॅक पेननी जी शरीराची रचना बिघडली होती त्याच्यामुळे ती एकदम व्यवस्थित झाली आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या आणि त्याच्यानंतर मिसेसला पण आणलं होतं, मिसेसचा पण चांगला फरक पडला त्याच्यानंतर.
हं. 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 हां. हं. बरोबर. हं. म्हणजे अगदी दोन्हीही जोडीला, आपली जी जोडी आहे अ, चौधरी दादा आणि चौधरी वहिनीची, या दोन्ही जोडीला खूप छान असा फरक पडलेला आहे. दादांचा आधी अ, पाठ कंबर खूप दुखत होती, दादांना वाकायला वगैरे त्रास होत होता आणि दादांना वाकायला त्रास होऊन दादांना भरपूर अशा वेदना सुद्धा होत होत्या. पण जसं दादा मोरे फिजिओथेरपीमध्ये जॉईन झाले, मोरे फिजिओथेरपीमध्ये परिवार कवच बेडवरती दादांनी थेरपी घेतली, I P poster therapy घेतली, या दोन्ही थेरपी घेऊन दादांना खूप असा आराम पडलेला आहे. जवळजवळ आता दादा वाकू सुद्धा शकतात. दादा, मला एकदा वाकून दाखवा तुम्ही.
बघा, दादा एकदम वाकवू शकतात आणि छानपैकी दादा व्यायाम वगैरे करतात. सातत्याने दादा थेरपीला येतात, म्हणून दादांना खूप छान असा फरक पडलेला आहे. मग दादा, तुम्ही अ, मोरे फिजिओथेरपीमध्ये आपल्या आईबाबांना काय संदेश देऊ इच्छिता?
नाही, बाबाला आणि सगळ्या आई-बापाला मला एकच म्हणणं आहे की तुम्ही फिजिओथेरपीला आल्यानंतर कंटिन्यू समस्या तुमच्या ज्या आहेत आणि कंटिन्यू सत सातत्य जे महत्त्वाचे आहे. तुम्ही असं एकही दिवस खाडा करू नका. जेव जेवढं जेवढं तुम्हाला जिथे येता येईल आणि तेवढं जेवढं थेरपी घेता येईल हेच तुम्ही करत जा. बाकी काहीच करू नका. फक्त सातत्य ठेवा थेरपीमध्ये, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल.
शंभर टक्के रिझल्ट मिळेल. सातत्य ठेवल्याने शंभर टक्के हा रिझल्ट मिळणारच आहे. मग दादा, तुम्ही आपल्या मोरे फिजिओथेरपीमधील मॅडमला, इथले जे एंजल्स तुमची सेवा करतात त्यांना आणि आपल्या सरांबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
सरांबद्दल आणि मॅडमबद्दल बोलू जेवढं बोलू तेवढं कमी आहे, कारण त्यांच्याशिवाय मुझे थेरपी मुझे मोरे थेरपी थेरपीचा पानच हलणार नाही. त्यामुळे जेवढं मॅडम सांगते तेवढं तुम्ही त्या गोष्टी फॉलोअप करा, सर सांगते त्या गोष्टी फॉलोअप करा.
हां.
त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय आपण काहीच करू शकत नाही, हेच मला सांगायचं.
ओके, धन्यवाद दादा. एकदा दादांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन.